आणि आता मंत्री Chhagan Bhujbal सध्या बोलतायत, थेट जाऊया.
आज प्रकाश अण्णा शेटगे यांच्या नेतृत्वात त्यांनी ओबीसी राजकीय पर्यायाची घोषणा केलेली आहे आणि या सगळ्या संदर्भात तुमचं मार्गदर्शन घेतलेलं आहे. एक ओबीसी नेता म्हणून ओबीसीच्या राजकीय भूमिकेचं तुम्ही स्वागत कराल का?
असं आहे की तूर्त जे आहेत माझ्याकडे ते आले होते. काल त्यांची काही मिटिंग झाली जनमोर्चात, त्याच्यामध्ये त्यांनी काही ठरवलं. तर ते काही मला माहीत नव्हतं ते काय कशासाठी मिटिंग आहे काय, मला त्याची काही कल्पना नव्हती. आणि त्यांनी ते काल जाहीर केलं असं त्यांनी मला सांगितलं. मग म्हटलं ठीक आहे, आता तुम्ही जाहीर केलं आहे तर बघा काय होतं आहे ते. माझी भूमिका अशी स्वतःची तरी अशी आहे आज की आज सगळ्यांनी मिळून जे आहे जास्तीत जास्त फोकस जो माझा राहणार आहे तो हे ओबीसीचं आरक्षण कसं वाचवायचं कोर्टातून, शासनाच्या माध्यमातून, लोकांच्या माध्यमातून हे आरक्षण कसं वाचवायचं हा प्रयत्न आमचा आहे. आजसुद्धा हायकोर्टामध्ये बाळासाहेब सराटे यांनी जी काही केस टाकलेली आहे की या सगळ्या तेली, माळी, कोळी, सगळे कुणबी वगैरे जे आहेत यांना ओबीसीच्या बाहेर काढा वगैरे अशी काहीतरी ती केस आहे. आजसुद्धा ती केस होती हायकोर्टात. आता ती 20 तारखेला ती केस त्यांनी ठेवलेली आहे. आणि नाही, आज आमची केस होती, सॉरी मी जरा आज आम्ही जे काय आमच्यातर्फे हे जे काय ओबीसीची जी काही केस होती की हे जे काही चाललेलं आहे आणि बॅकडोर एंट्रीज असतील किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं जे आहे आक्रमण होतं आहे ओबीसीच्या आरक्षणावर, त्या संदर्भातली आमची केस होती. आज त्याला 20 तारीख त्यांनी दिलेली आहे. आणि उद्या जे आहे ती बाळासाहेब सराटेची केस ती परत उद्या लागलेली आहे की ज्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की या सगळ्या जातींना ओबीसीच्या बाहेर काढा. आता हे सगळं जे आहे एकीकडे ते याच्यावर फोकस करणं आवश्यक आहे असं मला वाटतं आहे. आणि त्याचबरोबर आम्ही ज्या रॅलीज घेतो त्याच्यामध्ये सर्व पक्षाचे लोक असतात. BJPचे पण आमदार असतात, काँग्रेसचे सुद्धा माझे आमदार किंवा इतर मुख्य असतात, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सुद्धा लोक असतात. हे सगळे लोक जे आहेत आज एकत्रित सर्व पक्षातले ओबीसीचे लोक जे आहेत एकत्रित जे आहेत या सगळ्या बाबतीमध्ये आरक्षण वाचवण्यासाठी आमच्याबरोबर येत आहेत, रॅलीमध्ये बोलत आहेत, सहभागी होत आहेत. आणि मग अशा वेळेला जर आम्ही नवीन पार्टीचा जर काही विचार केला तर ही सगळी मंडळी जी आहे हे काय करणार मग?
त्याच्यामुळे जे आहे कदाचित जे आहेत वेगवेगळे जे आहेत मतप्रवाह आणखीन वेगवेगळ्या पद्धतीनं व्हायला सुरुवात होईल आणि आज जे ओबीसी जे आहे सगळे एकत्र येत आहेत तिथे कुठे खंड पडेल का याचा सुद्धा विचार करायला हवा. त्यामुळे आज मी स्पष्ट सांगू इच्छितो, आज आमचा संपूर्णपणे आमचा फोकस, माझा फोकस सर्व पक्षांचे सहकार्य घेऊन सरकारमध्ये सुद्धा पक्षाच्या मध्ये जे ओबीसी असतील किंवा आमची बाजू मांडणारे लोक असतील त्या सगळ्यांचं सहकार्य घेऊन हे ओबीसीवरचं आक्रमण थांबवणं याला जास्तीत जास्त जे आहे आपण त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे, थ्रस्ट दिला पाहिजे, फोकस त्या विषयावर करायला पाहिजे अशी माझी भावना आहे. बाकी लोकशाही आहे, मग ते कुणाला काय करायचं आहे कुणाला काय करायचं त्याला मी काही विरोध करू शकत नाही.
सर, ओबीसीच्या या नव्या पक्षाला तुमचा विरोध आहे का?
एकीकडे आपण ओबीसीचं नेतृत्व करतो,
स्पष्ट.
मी सांगितलं ना, लोकशाही आहे, ज्यांना जे जे काही करायचं आहे ते करू शकतात, परंतु माझं स्वतःचं मत असं आहे की आज जास्तीत जास्त पूर्ण ताकद सर्व पक्षातल्या ओबीसी आमदार असतील, नेते असतील, त्यांची ताकद ओबीसी आरक्षणाच्या बाजूनं उभी करणं गरजेचं आहे. त्यासाठी ह्या सगळे जे आपल्या आमच्याबरोबर अनेक आमदार वगैरे येतात, नेते येतात, त्यांना बरोबर घेऊन आपण लढाई पुढे न्यायची याच्यावर माझा सगळा थ्रस्ट आहे.
पण यामुळे कुठेतरी ओबीसी नेते हे मोठ्या प्रमाणात विखुरले जाणार नाहीत.
पुढे नेक्स्ट
जरांगेंनी नव्या आंदोलनाची घोषणा परत एकदा केली आहे.
त्याच्यावर उत्तर दिलं आणि मी माझं मत काय ते पण सांगितलं.
सर.
आपण जर बघितलं तर नाभिक समाजाबाबतचं जे वक्तव्य होतं ज्यावरनं एक थोडंसं त्यावर काय स्पष्टीकरण नाभिक समाजाचे नेते त्यांनी दिलेलं आहे, त्यांनी तुमच्या पाठीशी नेमकं काय घडलं होतं तुमच्याकडनं ऐकायचं.
आनंद असं आहे की मी ज्या वेळेला भाषणाला उभा राहिलो ते अर्थातच हे आपलं कर्पुरी ठाकूर हे नाभिक समाजाचे होते, त्यांनासुद्धा भारतरत्न वगैरे मिळालं, ह्या सगळ्यांचा गोष्टींचा उल्लेख झाला. आणि नेमका त्याच दिवशी काही तास अगोदर माझ्याकडे एक मेसेज आला होता की एका गावामध्ये एका नाभिक बांधवाने ओबीसीचा पोस्ट केली ओबीसीच्या बाजूने, म्हणून मराठा समाजातले तिथले लोक, त्या गावातले लोक, त्यांनी अशी म्हणजे मेसेजद्वारे दवंडी पिटवली की या माणसाच्या, या नाभिकाच्या दुकानावर कोणीही जायचं नाही केस कापायला, म्हणजे त्याच्यावर बहिष्कार टाकायचा. त्या
सर, नेमकं कोणतं गाव होतं ते?
मला ते तर आठवत नाही, काढावं लागेल.
जायचं नाही. तर मी म्हटलं हे असं कसं? उद्या त्या गावच्या सगळ्या लोकांनी ठरवलं, म्हणजे नाभिक समाजाने, की तुम्ही आमच्या अशा बांधवावर जर तुम्ही बहिष्कार टाकला आणि उद्या सगळ्या नाभिक तिथल्या नाभिक समाजाने तुमच्यावर बहिष्कार टाकला, जे मराठा समाजाचे लोक म्हणतात की बहिष्कार, तर मग तुम्ही काय करणार? मग काय एकमेकाचे केस कापत बसणार? त्या गावापुरता हा प्रश्न होता आणि नाभिक समाजाची बाजू घेऊन मी बोललो होतो की अशा प्रकारे बहिष्काराची गोष्ट कोणी बोलता कामा नये, त्याचा उलट परिणाम सुद्धा होऊ शकतो. आता सुद्धा जे आहे म्हणजे अनेकांनी जे आहे त्याचे नाभिक समाजाच्या संघटना लोक त्यांनी माझी बाजू घेऊन मांडलेली आहे, ते आलेले आहेत. आता सुद्धा जे आहे हे दत्तात्रय अनारसे जे आहेत Maharashtra नाभिक महामंडळाचे, त्यांनी सुद्धा तेच सांगितलं की सगळं का मी जे म्हणतोय तेच त्यांनी सांगितलं की गावापुरतं मर्यादित होतं, आमच्या माणसावर बहिष्कार टाकलेला होता आणि तेवढंच ते होतं. तर ते अर्धवट वगैरे जे काही माहिती जे कोणी देत असतील त्याच्या आहारी कोणी जाऊ नये हे म्हटलेलं आहे ते सगळं.
आपल्या टीकेवर
तर ते सगळे आता नाभिक समाजाचे सगळे महामंडळ माझ्या बाजूने उभे राहत आहे.
या सगळ्यानंतर आता यानंतर तुमच्या हे वक्तव्य, त्यानंतर झालेल्या वादानंतर जरांगे म्हणतायत की अशा पद्धतीचा जर तुम्ही अपमान करत असाल तर येत्या काळात ग्रामपंचायतीत निवडून येणार नाही.
अहो जरांगे काय, जरांगेंना सांगा तू अगोदर ग्रामपंचायतीला उभा राहा. Chhagan Bhujbal या ग्रामपंचायतीने मुंबईच्या महानगरपालिकेत 25 वर्ष निवडून येऊन 2 वेळा महापौर झाला आणि 2 वेळा आमदारसुद्धा झाला आणि त्याच्यानंतर येवल्याला सुद्धा 4 वेळा आमदार झाला. तर तू मला सांगण्याची काही गरज नाही ग्रामपंचायतीला वगैरे काय, तू अगोदर उभा राहा नीट, हां, उगीच काहीतरी. आणि तो सुद्धा जो आहे जरांगे हा आमच्यामध्ये फूट पाडण्यासाठी कधी म्हणे मी धनगरांची बाजू लढणार आहे, कधी म्हणणार आहे मी नाभिक समाजाची बाजू लढणार आहे. अरे तू तर आमच्या धनगर समाजावर, आमच्या नाभिक समाजावर, त्यांचं सगळ्यांचं आरक्षण जे आहे त्याच्यावर डल्ला मारण्याचं काम तू आणि तुझे सगळे सहकारी करतात, ते थांबा अगोदर, खूप उपकार होतील आमच्या सगळ्यांवर. तू ओबीसी समाजामध्ये तुझं जे आरक्षण घेण्याचं जे काम चाललंय ते तू मागे घे, ओबीसी समाज तुझे उपकार आम्ही मान्य करू.
सर, कालच्या कॅबिनेट बैठकीमध्ये काही चर्चा झाली का?
काही नाही, या विषयावर चर्चा नाही, काही झाली नाही, काही झाली असते तर मी बोललो असतो.
सर, एक रील व्हायरल होत आहे जे मंत्रालयामध्ये जामिनावर बाहेर असलेल्या गुंडांना मंत्रालयाच्या आवारामध्ये रील केलेला आहे. विरोधकांचं म्हणणं आहे की सामान्यांना मंत्रालयाबाहेर रांगेत उभं राहावं लागतं, प्रतीक्षा करावी लागते, मात्र गुंडांना मात्र त्रास.
मला काय मी ते ऐकलेलं नाही, मला काही माहिती आहे आणि मला ज्या गोष्टी माहिती आहे त्या प्रश्नाची मी उत्तरं देईन.
सर, नाशिक जिल्ह्याचं गेल्या अनेक नाशिक जिल्ह्याचं
सगळ्या प्रश्नाची उत्तरं ज्या तुम्ही ती इतर लोकांकडून घ्या.
नाभिक
मंत्रालयामध्ये प्रवेश द्यायचा की नाही कुणाच्या हातात आहे?
कोणाच्या ताब्यात असतं मंत्रालय?
गृह मंत्रालय.
GAD वगैरे कोण असते ना?
सर, पण कालच्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये तुमच्या राजीनाम्याबाबत देखील काही चर्चा झाली का?
सर,
नाही, माझ्या राजीनाम्याबद्दल काहीही चर्चा झालेली नाही काल,
मुख्यमंत्री होते.
सर,
आणि झाली असते तर मी नक्की तुम्हाला सांगितलं असतं.
नाशिक जिल्ह्याचं आपण अनेक त्या सगळ्या पूर्ण उत्तर Maharashtra चं नेतृत्व अनेक काळापासून करतात,
नाही नाही, आता तुम्ही म्हणता कधी नाशिक जिल्ह्याचं, कधी उत्तर Maharashtra चं, कधी अख्ख्या Maharashtra चं, तर नक्की कुणाचं करताय?
तसं Maharashtra तच करताय सर. नारायण राणे असं म्हटलेत, मालेगाव हा मिनी पाकिस्तान आहे, तो तुमचा भाग येतो म्हणून हा प्रश्न तुम्हाला विचारला नाही, तुम्ही मंत्रालयासारखं उत्तर दिलं असतं.
काय पाहिजे काय?
नारायण राणे म्हटले मालेगाव हा मिनी पाकिस्तान आहे. हे अशा पद्धतीच्या वक्तव्याने जातीय तेढ वाढेल असं वाटतं.
ठीक आहे, मी काय ऐकलं नाही ते. काय मला, मी सध्या फक्त माझं OBC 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 त्याच्या पलीकडे मला मी काही वाचतही नाही, काय ऐकतही नाही.
नाभिक
काय
नाभिक समाजाच्या आपल्या वक्तव्यानंतर जरांगे असेही म्हटले की नाभिक समाजाचा हा अपमान झालेला आहे, तर त्याबाबत भुजबळांनी माफी खरं तर मागायला हवी म्हणून.
हे काय आता मी सांगितलं ना, उलट सगळे जे आहेत नाभिक समाजाची महामंडळं जे आहेत त्यांचे अध्यक्ष आहेत ते सांगतात की भुजबळांचं बरोबर होतं, भुजबळांचं काहीही चूक नाही, भुजबळ कधी काहीही ना मराठ्यांच्या विरुद्ध बोललेत ना नाभिकांच्या विरुद्ध बोलले. ते एका नाभिकावर ज्या गावाने बहिष्कार टाकण्याचा प्रयत्न केला त्याच्या विरोधात त्यांनी केलेलं ते स्टेटमेंट होतं. त्यामुळे तो प्रश्न आता सगळ्यांना माहिती झालेला आहे. आणि बाकी जे आहे जरांगेच्या बाबतीत मी म्हणालेलो आहे की तुम्हाला एवढा धनगरांचा, आमच्या नाभिकांचा किंवा इतरांचा पुळका जर येत असेल तर आमच्या आरक्षणामध्ये मराठा समाजाला सगळा घालू नका, आमचं आरक्षण वाचवा, त्यासाठी काही केलं मग आम्ही खरं समजू की तुम्ही खरोखरच ओबीसीच्या पाठीमागे उभे आहात. एकीकडे त्यांचं सगळं आरक्षण खायचं, त्यांच्या पाठीत खंजीर खुपसायचा आणि दुसरीकडे तुम्हाला त्याचा पुळका येतो म्हणून सांगायचं की मी त्यांची लढाई लढणार आहे, आणि त्यांचं आरक्षण सगळं तुम्ही घेऊन बसणार आणि मग त्यांची लढाई काय लढणार तुम्ही? चला,
भुजबळ साहेब, दोन समाजांमध्ये तेढ कशाला, तुम्ही सरकारशी का भांडत नाही असा सवाल केला जातो.
मी समाजाशी कुठे तोंड देते? मी सरकारनं आतापर्यंत ज्या ज्या सरकार झाले, ज्या ज्या पक्षांनी इथं बोलले सर्व पक्ष मिटिंगमध्ये की ओबीसीला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्या, हे सगळ्या पक्षाचे नेते बोलले, सगळ्या पक्षांचे कार्यकर्ते बोलले, सरकार पक्षातले लोक बोलले. तेच मी बोलतोय की हे असं करा. आता जे काय होतंय, जरांगे जे म्हणतोय की ओबीसीतच आरक्षण पाहिजे, त्याला माझा विरोध आहे. आणि सर्व पक्ष नेत्यांनी जे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या.
सर, आज संध्याकाळी बैठक होते बंगल्यावरती नेमकं काय विषय, कशा संदर्भात ही बैठक घेण्यात?
देवगिरीची मिटिंग जी असते अजितदादा पवारांकडे, ती पक्षाच्या सर्व आमदारांची मिटिंग असते. त्या मिटिंगमध्ये जे आहे साधारणपणे लोकांची कुठची काही कामं असतील, काही अडचणी असतील, त्याचा उहापोह केला जातो.
सर, तुम्ही तुमच्या राजीनाम्याबाबत तिथे काही मुद्दे उपस्थित करणार?
ते सगळं त्यांना माहिती आहे, त्यांना काय सांगायचं? राजीनामा तर दिलेलाच होता त्यांच्याकडे, त्यांच्यावर नाही नाही
पण पुन्हा एकदा काही चर्चा होणार आहे का देवगिरी?
अरे नाही करायची त्यांना चर्चा, चर्चा करायची आहे काय?
काय करायचं आहे, परत परत राजीनामा राजीनामा झालं ना, आम्ही सांगितलं काय राजीनामा सगळ्यांच्या हातामध्ये आहे, कधीही त्याच्यावरती ओके म्हणून सही करू शकतात, घालू शकतात.
चालेल sir, thank you, thank you sir,
आणखी काय सांगू मी तुम्हाला?
thank you sir,
हां, पण धन्यवाद, माझी एवढी काळजी घेता माझ्या राजीनाम्याची, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे.
thank you sir.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.